ही वडी तुम्ही बघू शकता, दिसायला जितकी सुंदर आणि सुबक दिसत आहे तितकीच ही वडी खायला देखील अतिशय चविष्ट लागते. आणि बरं का, ही वडी बनवण्यासाठी इथे मी फक्त दही आणि साखरेचा वापर केलेला आहे. नमस्कार मंडळी, अक्षय तृतीयासाठी आज मी बनवली आहे श्रीखंडाची वडी. अगदी घरच्या मोजक्या साहित्यामध्ये सुंदर, सुबक, चविष्ट आणि मऊसूद लागणारी ही श्रीखंड वडी बनवण्यासाठी हा एक कप घट्ट दही घेतलेला आहे. दही सुती कापडामध्ये बांधून त्यामधलं संपूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. यामध्ये अजिबात पाण्याचा अंश नाही. याला चक्का देखील म्हटलं जातं. घरीच विरजण लावलेल्या दह्याला मी जवळजवळ अर्धा तास सुती कापडामध्ये बांधून ठेवलं असल्यामुळे यामधलं संपूर्ण पाणी निथळून गेलेलं आहे. आता हा चक्का आपल्याला चाळून घ्यायचा आहे, म्हणजे यामधल्या संपूर्ण गुठळ्या मोडल्या जातात आणि अगदी मुलायम असा आपल्याला हा दही तयार मिळतो. श्रीखंड वडी बनवताना वड्यांचं मिश्रण अगदी छान मुलायम आणि वड्या मऊसूद होण्यासाठी ही स्टेप बिलकुल स्किप करायची नाही. जर तुम्हाला हा चक्का चाळून घ्यायचा नसेल तर विस्करच्या साहाय्याने हा चक्का घोटून व्यवस्थित हे मिश्रण मुलायम करून घ्यायचं आहे. तुम्हाला आत्ता जरी ही प्रोसेस किचकट किंवा कंटाळवाणी वाटत असली तरी हा चक्का चाळायला किंवा घोटायला जास्त वेळ लागत नाही. इथे हा चक्का मी पूर्णपणे चाळून घेतलेला आहे. आपण एक वाटी चक्का घेतला होता, साधारण हा पाव किलो चक्का आहे आणि यासाठी इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे. स्वादासाठी आणि रंगासाठी एक चिमूटभर केशर काड्या मी कुस्करून घेतलेल्या आहेत. स्वादासाठी आपल्याला इथे वेलची आणि जायफळ पावडर घालायची आहे. वड्यांसाठी लागणारे हे साहित्य तर मी घेतलं आहे. लगेचच गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. आता यामध्ये आपण जो चाळून घेतलेला चक्का आहे तो घालायचा आहे. लगेचच यामध्ये आपल्याला साखर देखील घालायची आहे. साखर घालून झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला गॅसची फ्लेम कमी ठेवूनच हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. इथे चक्का आणि साखर मिक्स करून झाल्यानंतर लगेचच तुम्ही बघू शकता हलकं हे मिश्रण पातळ होऊ लागलेलं आहे. स्पॅच्युलाचा वापर करून इथे मी हे मिश्रण सतत हलवून घेत आहे, म्हणजे हे मिश्रण भांड्याला खाली तळाला लागणार नाही. आता थोडी गॅसची flame me low to medium ठेवून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेत आहे.
मिश्रण गॅसवर ठेवून जवळजवळ पाच ते सहा मिनिटं झाली आहे. मिश्रण पूर्णपणे पातळ झालेलं आहे. आता या स्टेजला इथे मी केशर काड्या कुस्करून घेतलेल्या आहेत त्या घालत आहे आणि लगेचच ना हे मिश्रण मी चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घेत आहे. स्पॅच्युलाचा वापर केल्यामुळे ना इथे भांड्याला बघा बाजूला कडेने जे मिश्रण चिटकून राहतं ना ते काढण्यास खूप मदत होते, त्यामुळे इथे मी स्पॅच्युला घेतलेला आहे. हळूहळू तुम्ही बघू शकता हे मिश्रण थोडं दाटसर होऊ लागलं आहे आणि याचा रंग देखील बदललेला आहे. वीस मिनिटं झालेली आहेत. गॅसची फ्लेम कमी अधिक करत हे मिश्रण छान मी घोटून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता हे मिश्रण बऱ्यापैकी दाटसर झालेलं आहे. आपण या मिश्रणामध्ये केशर काड्या घातल्यामुळे छान असा केशरी रंग या मिश्रणाला आलेला आहे. केशर काड्या घालणे अगदी ऑप्शनल आहे. तुम्हाला जर या वड्यांमध्ये केशर काड्या घालायच्या नसतील तर नाही घातल्या तरीही चालेल. मात्र स्वादासाठी यामध्ये वेलची आणि जायफळ पावडर घालायची आहे. मिश्रणामध्ये साखर घातल्यानंतर सुरुवातीचे पंधरा ते वीस मिनिटं गॅसची फ्लेम कमी अधिक करत आपण हे मिश्रण छान आटवून घेतलं होतं. त्यानंतर आणखी पाच ते सहा मिनिटं हे मिश्रण मी छान शिजवून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता हे मिश्रण बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि याला छान असं दाटसरपणा आलेला आहे. स्पॅच्युलावर आता हे थोडं मिश्रण घेतलेलं आहे आणि हे खाली पडताना ना पटकन असं खाली पडत नाही आहे, थोडा वेळ घेत आहे आणि हे कढईपासून ना हे मिश्रण थोडं मोकळं देखील होऊ लागलेलं आहे. मिश्रण ना हा अशा पद्धतीने एकत्र देखील होत आहे. आपलं हे मिश्रण बऱ्यापैकी दाटसर झालेलं आहे आणि जसजसं हे मिश्रण थंड होणार तसतसं हे आणखी दाटसर होईल. इथे मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. बंद केल्यानंतर देखील आपल्याला हे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे. आता स्वादासाठी यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पावडर आणि पाव चमचा इथे मी जायफळ पावडर घालणार आहे. आता लगेचच ना हे मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही हे मिश्रण बघू शकता छान असं मुलायम झालेलं आहे. वड्यांच्या मिश्रणातनं अजिबात गुठळ्या नाही आणि यासाठीच ना आपल्याला सुरुवातीला चक्का घोटून किंवा चाळून घ्यायचा आहे. आता मिश्रण तयार झाल्यानंतर इथे बघा आपल्याला ट्रे तयार करायचा आहे. मिश्रण एका बाजूला थंड होत आहे तोपर्यंत या ट्रेमध्ये बटर पेपर घालून मी सर्व बाजूने व्यवस्थित तूप लावून घेतलेलं आहे. इथे आपला ट्रे तयार आहे. देखील मी गॅसवरून खाली उतरवलेली आहे आणि आता तुम्ही हे मिश्रण बघू शकता जसजसं थंड झालंय तसं हे मिश्रण आणखी घट्ट झालेलं आहे. वडीसाठी आपलं हे मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे की नाही हे बघण्यासाठी इथे बघा चमच्यामध्ये ना मी थोडं मिश्रण काढून घेतलेलं आहे. थोडं थंड होऊ द्या. आता हे मिश्रण बघा असं मी एकत्र करते. याचा ना व्यवस्थित गोळा तयार होत आहे आणि अजिबात ना हा गोळा बोटांना चिटकत देखील नाही. याचा अर्थ आपलं हे अगदी परफेक्ट असं वडीसाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. एखाद्या वेळेला जर तुमचं मिश्रण अगदी जास्त घट्ट झालं असेल, त्याच्या वड्याच पाडता येत नाहीत असं जर होत असेल ना, तर त्यामध्ये एक चमचा तूप घालायचा आहे आणि मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित घोटून घ्या.
आणि जर का तुमचं हे मिश्रण जास्त पातळ असेल, अशा पद्धतीने गोळा तयार होत नाही, तर तुम्ही पुन्हा हे मिश्रण गॅसवर ठेवायचं आहे आणि पुन्हा एकदा थोडा वेळासाठी हे मिश्रण आटवून घ्यायचं आहे, जोपर्यंत याचा व्यवस्थित गोळा तयार होत नाही तोपर्यंत. इथे मी दोन चमचा पिठी साखर घेतलेली आहे. आपल्याला ह्या वड्या छान मऊसूत आणि थोड्या खुटखुटीत हव्या असतील तर यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये पिठी साखर घालायची आहे. इथे हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. यामध्ये थोडी थोडी करून पिठी साखर घालत आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. हे मिश्रण ना थंड झाल्यामुळे आणखी थोडं घट्ट झालेलं आहे, त्यामुळे हे मिश्रण मिक्स करण्यासाठी थोडं मला जोर द्यावा लागत आहे. मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला वड्या पाडायच्या आहेत. यासाठी ना वड्या वरून व्यवस्थित प्लेन करण्यासाठी इथे वाटी किंवा स्पॅच्युलाचा वापर करत आहे. वाटीला तळाला थोडं तूप लावून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण या ट्रेमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही इथे ट्रेऐवजी ताटाचा देखील वापर करू शकता. माझ्याकडे हा ट्रे होता म्हणून या ट्रेमध्ये ह्या वड्या पाडत आहे. आता स्पॅच्युलाच्या साहाय्याने हे मिश्रण व्यवस्थित मी एकसारखं पसरून घेतलेलं आहे. स्पॅच्युला नसेल तर वाटीच्या तळाला थोडं तूप लावून आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. हलका दाब देऊन आपल्याला वरून मिश्रण प्लेन करून घ्यायचं आहे. इथे हे मिश्रण व्यवस्थित मी प्लेन करून घेतलेलं आहे. थोडा वेळ आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. एक तास झाल्यानंतर हे मिश्रण बऱ्यापैकी सेट झालेलं आहे. याच्या आता आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत, पण हे मिश्रण पूर्णपणे सुकलेलं नाही. वड्या पाडण्यासाठी हे मिश्रण थोडं ओलसर असतानाच आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. सुरीच्या साहाय्याने हे मिश्रण तुम्हाला ज्या आकाराच्या वड्या पाडायच्या आहेत त्या आकाराच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. थोडं या सुरीला मी तूप लावून घेतलेलं आहे. या वड्यांना तुम्ही चौकोनी आकार देऊ शकता, पण इथे मी डायमंड शेपमध्ये या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. पहा, फार सुंदर अशा या वड्या दिसत आहेत. या वड्या आपण कट करून घेतलेल्या आहेत, पण या वड्या काढण्याइतपत पूर्णपणे सेट झालेल्या नाहीत. आणखी अर्धा तास या वड्या मी सेट होण्यासाठी ठेवणार आहे. आणखी चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं ह्या वड्या मी पूर्णपणे सुकू दिल्या आहेत आणि त्यानंतरच ह्या वड्या मी ट्रेमधून मोकळ्या केलेल्या आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या ह्या वड्या किती सुबक आणि सुंदर दिसत आहेत.
अगदी परफेक्ट आपली अशी श्रीखंडाची वडी ही तयार झालेली आहे. ही एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. छान मऊसूद आपली ही वडी तयार झालेली आहे. बघा, अगदी खुटखुटीत अशा वड्या तयार झालेल्या आहेत. फक्त एक वाटी दही आणि एक वाटी साखरेपासून ह्या वड्या आपण बनवलेल्या आहेत. तुम्हाला सुद्धा अशा परफेक्ट स्वादिष्ट घरच्या घरी श्रीखंड वड्या बनवायच्या असेल तर चक्का घेताना घरीच विरजनाला लावलेला दह्यापासूनचा चक्का तयार करायचा आहे. त्या वड्या आणखी जास्त स्वादिष्ट होतात. पण जर का तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही विकतच्या चक्क्यापासून देखील ह्या वड्या बनवू शकता. तुम्हाला माझी आजची ही श्रीखंड वडीची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.